नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये कैरीचा आंब्याचा सीझन सुरू आहे. जेव्हा कैरीचा सीझन येतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये चटपटीत पदार्थ होत असतात, पारंपरिक रेसिपी होत असतात, वर्षभर स्टोअर करून ठेवणाऱ्या रेसिपी होत असतात. त्यामध्ये कैरीचं लोणचं, कैरीचं पन्ह किंवा कैरीचा मुरांबा किंवा कैरीचा मेथांबा अशा रेसिपी आपल्या घरामध्ये होत असतात. तर आज आपण कैरीचा मेथांबा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर करायला अगदी सोपा आहे. जेवताना आपल्या ताटाची शोभा वाढवणारा हा कैरीचा मुरांबा आहे. चटपटीत अशी याची चव आहे, आंबट गोड तिखट, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. आणि जेवताना जर असा चटपटीत पदार्थ असेल तर जेवणाला आणखीनच मजा येते. त्यामुळे प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आपण अशा पारंपरिक किंवा नवनवीन रेसिपी करत असतो. तर या अगोदर मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने लोणचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे किंवा झटपट रेडीमेड मसाला वापरून लोणचं कसं बनवायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मुरांबा कसा बनवायचा तेही दाखवलेलं आहे. तर आज आपण मेथांबा कसा बनवायचा ते पाहतोय. तर अगदी सोपी रेसिपी आहे, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर इतर काही मी लोणच्याच्या रेसिपींच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की पाहू शकता आणि पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथांबा करण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या किती आणि कोणत्या घ्यायचे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर कधीही मेथांबा करण्यासाठी किंवा लोणचं करण्यासाठी कैरी मात्र टणक अशी घ्यायची आहे. खूप मऊ पडलेली कैरी घेऊ नका. टणक कैरी असेल तरच समजायचं की या कैऱ्या फ्रेश आहेत, खूप दिवस तोडून ठेवलेल्या नाहीत. तर आत्ताच तोडलेली कैरी जर असेल तर ती टणक असते, त्याच्यावरून ठरवायचं. आणि अशी परिपक्व झालेली कैरी आपल्याला वापरायची आहे. खूप पाड आलेली सुद्धा वापरायची नाही. जेव्हा पाड यायच्या ती मार्गावरती असते अशी कैरी आपल्याला वापरायची आहे. त्यामुळे आपलं लोणचं किंवा मेथांबा हा खूप दिवस टिकतो. तर इथे मी या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपण याचा देठ काढून घेऊया. तर या कैऱ्या मी रात्रभर पाण्यात ठेवल्या होत्या आणि सकाळी पाण्यातून काढून घेतल्या आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मेथांबा किंवा लोणचं करताना कैरी रात्रभर पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे लोणचंसुद्धा छान होतं आणि कैरीसुद्धा छान फुटली जाते. जेव्हा लोणचं बनवायचं असतं ते धारदार चाकूने किंवा मोठ्या कोयत्याने ती फोडली जाते, तर त्यासाठी टणक कैरी हवी असते, म्हणून ती रात्रभर पाण्यामध्ये ठेवली जाते. तर आता आपण या दोन्ही आंब्याचे अशा पद्धतीने साल काढून घेऊया.
साल काढून झाल्यानंतर या कैरी आपल्याला चिरून याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशा फोडी तयार करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही करू शकता. पहा, अशा पद्धतीने मी थोड्याशा अशा उभ्या फोडी या कैरीच्या करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण ही कैरी सगळी अशा फोडी करून घेऊया. इथे मी दोन्ही कैऱ्या कट करून घेतलेल्या आहे आणि यातली जी कोय आहे ती मी बाजूला काढून घेतलेली आहे. तर आता आपण या मेथांब्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर मेथांबा करताना तुम्ही कैऱ्या किती घेताय हे महत्त्वाचं नाही, तर त्या कैरीच्या फोडी किती होतात हे महत्त्वाचं आहे. त्यावरूनच तुम्हाला गुळाचं प्रमाण समजेल. तर इथे मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर 2 वाट्या या कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ फोडून किंवा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. आणि इथे मी घेतलंय तेल. तेल आपल्याला 4 चमचे लागणार आहे. आणि इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे लाल तिखट खूप तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचाच वापरते आहे. कमी तिखट मिरची पावडर असेल तर तुम्ही 1 चमचा घेतला तरी चालेल. आणि अर्धा चमचा हिंग घेतलंय, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर प्रथम आपण यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, नंतरच आपल्याला यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे, नाहीतर मोहरी नंतर कचकच लागते. आता यामध्ये आपण घालूया 2 मिरच्या, अर्धा चमचा हिंग आणि नंतर आपण अर्धा चमचा मेथी दाणे घालूयात. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. गॅस आता आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये घालूयात या कैरीच्या फोडी. कैरीच्या फोडी आपण या फोडणीमध्ये 1 मिनिटभर परतून घेऊयात.
आता आपण यामध्ये घालूयात हळद. हळद आपल्याला फोडणीमध्ये घालायची नाही, तर नंतरच घालतोय आपण हळद, कारण फोडणीमध्ये खूप गरम तेलामध्ये जर तुम्ही हळद घातली तर हळदीचा रंग बदलू शकतो, म्हणून आपण शेवटी घालायचे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला लाल तिखट सुद्धा यामध्ये नंतरच घालायचं आहे, कारण लाल तिखट सुद्धा गरम तेलामध्ये घातल्यानंतर त्याला काळपट असा रंग येतो, त्यासाठी लाल तिखट सुद्धा आपल्याला नंतरच घालायचं आहे. आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सगळ्या या फोडींना व्यवस्थित हा सगळा मसाला लागलेला आहे. आता आपण हा चमचा बाजूला काढूयात आणि याच्यावरती झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवल्यानंतर या कैरीच्या फोडी आपण 5 मिनिटे वाफवून घेऊया. 5 मिनिटे झालेली आहेत. मधून मी एकदा हलवून घेतलं होतं, तर तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. मेथांब्याला किंवा लोणच्याला तेलाचा वापर थोडासा जास्तीचाच केला जातो, कारण तेलामुळे हे लोणचं किंवा हा मेथांबा जास्त दिवस टिकतो. तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यासाठी या लोणच्यामध्ये किंवा मेथांब्यामध्ये तेल जास्त वापरलं जातं. आता आपण यामध्ये घालूयात गूळ. गूळ सुद्धा मेथांब्याला जास्तीचा वापरला जातो, कारण जेवढा गूळ तुम्ही जास्त वापराल तेवढाच मेथांब्याला चव खूप छान येते, त्यामुळे इथे गुळाचा सुद्धा थोडासा जास्त वापर केला जातो. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हा मेथांबा शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा गूळ विरघळत नाही किंवा या गुळाची एक तारी असा पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गूळ विरघळलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय आपला मेथांबा असा पातळ झालेला आहे. तर थोडासा दाटसर किंवा घट्ट किंवा एक तारी पाक होईपर्यंत आपण हे हलवून घेऊया किंवा शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय मी परत 5 मिनिटे हा मेथांबा शिजवून घेतलेला आहे आणि याची एक तार व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला जवळून दाखवते. हा जो पाक आहे तो एक तारी झालेला दिसतोय. हे पहा, याची तार तयार झालेली दिसते.
अशा पद्धतीने आपला इथे मेथांबा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा मेथांबा पूर्णपणे थंड करून घेऊया आणि नंतरच आपल्याला हा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. मेथांबा आपला पूर्ण थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असा रसरशीत दिसतोय. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला मेथांबा तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मेथांबा तयार केला तर खूप दिवस टिकतो. तुम्ही या मेथांब्यामधला जो गुळाचा पाक आहे तो तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त असा दाटसर झालेला आहे, घट्ट झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला हा मेथांबा तयार करायचा आहे, म्हणजे हा मेथांबा खूप दिवस टिकतो. तर आता हा मेथांबा आपल्याला एका हवाबंद बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो खूप दिवस टिकतो. आणि काचेच्या बरणीमध्ये जे लोणचं किंवा मेथांबा तुम्ही जेव्हा भरून ठेवता तो खराब अजिबात होत नाही, खूप दिवस टिकतो. त्यामुळे शक्यतो लोणचं किंवा असे मेथांबा किंवा मुरांबा काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवणं चांगलं आहे. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. एकदम मस्त असा चविष्ट, रसरशीत आणि आंबट गोड तिखट अशी चव असणारा मेथांबा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. एका दिवसामध्ये तुम्ही हा मेथांबा तयार करू शकता. मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.